शेतकरी मित्रांनो, आपल्या भाजीपाल्याला वर्मीवाश आणि ताक सोडल्यानंतर आता आपण या पाटपाण्यातून भाजीपाल्याला हे जे वर्मी आपलं जिवामृत जे आपण गांडूळ खत बेडवर टाकण्यासाठी बनवलं होतं ते पण आपण आपल्या भाजीपाल्याला अशा प्रकारे हे जिवामृत सोडणार आहोत, सोडायलो. तर हे बघू शकता. आपण जिवामृत तिकडं गांडूळ खत प्रकल्पापाशी गांडूळ खतावर टाकण्यासाठी जे बनवलं ते आपल्या या भाजीपाल्याला सोडून आपण पूर्णतः हा भाजीपाला सेंद्रिय आपल्या कुटुंबासाठी आरोग्यदायक करत आहोत. थोडे कष्ट आहेत, पण आपल्या आरोग्यासाठी थोडे कष्ट घ्यायला काय हरकत नाही. त्यामुळं नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं. जय जवान, जय किसान.